Sangli Vishrambag परिसरात असणाऱ्या स्फूर्ती चौक येथील लिफ्ट बँकअपच्या सहा बॅटऱ्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या. सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी पंढरीनाथ मधुकर जोशी वय वर्ष अठ्ठावन्न राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विश्रामबाग परिसरात स्फूर्ती चौक जवळ स्वप्नपूर्ती नगरी आहे. या ठिकाणी लक्ष्मी पुष्प नावाने अपार्टमेंट आहे. सदरच्या अपार्टमेंटमध्ये लिफ्ट आणि त्याच्या बॅकअपसाठी बॅटऱ्या ठेवल्या होत्या. मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सदरच्या बॅटऱ्या बेचाळीस हजार रुपये किमतीच्या सहा बॅटऱ्या चोरून पलायन केलं आहे. मंगळवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि यानंतर पंढरीनाथ जोशी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.